निवडणुकीत मुस्लिम मतांसाठी राजकारण करणाऱ्यांचे खरे चेहरे आज वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकाच्या निमित्तानं समोर आले, अशी खरमरीत टीका शिवसेनेचे मुख्य नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उबाठावर केली आहे. बाळासाहेबांचे विचार सोडून राहुल गांधी यांच्या सांगण्यानुसार वागणाऱ्या उबाठाची दुटप्पी भूमिका दिसल्याचंही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. राज्य सरकारच्या शंभर दिवसांच्या कृती आढावा बैठकीनंतर ते पत्रकारांशी बोलत होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सोयीचं राजकारण करणारे लोक वक्फ बोर्ड विधेयकाला हिंदुत्वाशी संबंध नाही असं जेव्हा बोलतात तेव्हा त्यांच्या भूमिकेवर संशय निर्माण होत असल्याचं सांगितलं. आता ते बाळासाहेबांचे विचार घेऊन पुढे जातात की राहुल गांधी सांगतात ते करतात हे पाहावं लागेल, असंही शिंदे यांनी सांगितलं. वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकासंदर्भात शिवसेनेनं यापूर्वी स्पष्ट आणि सडेतोड भूमिका घेतली आहे. आम्ही कधीही मतांसाठी सोयीचं राजकारण केलं नाही. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या विचारांसोबत आम्ही पुढे जात आहोत. आम्ही सत्तेसाठी विचारांशी कधीही तडजोड केली नाही, असंही शिंदे यांनी सांगितलं. काही मूठभर लोकांच्या हातात वक्फ बोर्डाची मालमत्ता ठेवण्यापेक्षा गरीब मुसलमानांसाठी शाळा, रुग्णालयं झाली पाहिजेत. हे विधेयक मुस्लिम समाजाच्या हिताचं असल्याचंही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. या विधेयकामुळे मुस्लिम समाजाचा सर्वांगीण विकासाचा मार्ग खुला होईल. या विधेयकाचं मुस्लिम समाजानंही स्वागत करायला हवं. या राज्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शानं चालत असून पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील छत्रपतींच्या आदर्शावर देशाचं नेतृत्व करत आहेत. इथे औरंगजेबाचं उदात्तीकरण करणाऱ्या लोकांना थारा नाही, असंही उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं. महायुती सरकारनं शंभर दिवसांचा कृती आराखडा तयार केलाय. सव्वीस विभागांचा आज आढावा घेत असताना अधिकारी आणि मंत्र्यांनी ही संकल्पना गांभीर्यानं घेतल्याचं दिसून आलं. यातील शंभर टक्के पूर्ण झाली असून पंचवीस टक्के काम प्रगतीपथावर आहे. शंभर दिवसात पंच्याऐंशी टक्के काम पूर्ण होतील अशी माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या बैठकीनंतर माध्यमांना दिली आहे. शंभर दिवसातील कामांना गती मिळाली आणि संकल्पनेनुसार अधिकारी वर्गानं काम केलं. प्रत्येक विभागाची कार्यक्षमता यातून दिसली. मागील अडीच वर्षात महायुती सरकारनं जे काम केलं त्याच वेगानं आता काम होईल. आता महाराष्ट्र थांबणार नाही, तो दुप्पट चौपट वेगाने पुढे जाणार असा विश्वासही उपमुख्यमंत्री शिंदे यांनी व्यक्त केला.
वक्फ बोर्डाच्या संदर्भामध्ये शिवसेनेची भूमिका आम्ही पूर्ण स्पष्ट केलेली आहे की यामध्ये आम्ही सोयीचं कधी राजकारण करत नाही. सोयीचं राजकारण करणारे लोक याचा हिंदुत्वाशी संबंध नाही, याचा अमक्याशी संबंध नाही असं जेव्हा म्हणतात तेव्हा त्यांच्या भूमिकेवर संशय घेण्यासारखी जागा निर्माण होते. आणि म्हणून जे आम्ही घेतो निर्णय ते खुलेआम घेतो आणि जे बाळासाहेबांचं जे विचार आहेत, आनंद दिघे साहेबांचे विचार जे आहेत, आम्ही जो निर्णय घेतो तो खुलेआम घेतो. आम्ही असं होईल तसं होईल याचा संबंध त्याच्याशी नाही, हे असं दुटप्पी भूमिका आम्ही कधी घेत नाही. म्हणून आमची भूमिका स्पष्ट आम्ही घेतलेली आहे, सडेतोड भूमिका आम्ही घेतलेली आहे आणि सर्वसामान्य माणसाच्या हिताची भूमिका घेतलेली आहे. आणि म्हणून काही मुठभर लोकांच्या हातामध्ये हे जी काही वक्फ बोर्डाची प्रॉपर्टी आहे ती ठेवण्यापेक्षा या त्या समाजातल्या बहुसंख्य लोकांना याची सुविधा मिळाली पाहिजे, शाळा झाल्या पाहिजे, कॉलेज झाली पाहिजे, हॉस्पिटल झाली पाहिजे. आज बघा, आज काय कंट्रोल आहे कोणाचा. आणि म्हणून हे जे काही वक्फ बोर्डाचं बिल आहे हे मुस्लिम समाजाच्या देखील हिताचं, फायद्याचं आहे आणि त्याचा त्यांनी विचार केला पाहिजे. आणि जे आता भूमिका तुम्ही सांगितली, कोणी घेतली ती?
ठाकरे गट म्हणताय.
हा, काय म्हणता?
युबीटी शिवसेना.
अरे जी, अरे हे बघा, पळपुटी भूमिका कशाला घ्यायची?
राहुल गांधी के बयान को समर्थन.
घ्या ना खुलेआम भूमिका, घ्या ना, उभे राहा ना एका भूमिकेवर. तुम्ही हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत, जेव्हा फायद्याचं तेव्हा धरायचं, जेव्हा तोट्याचं तेव्हा सोडायचं. त्यामुळे धरलं की चावतंय, सोडलं की पळतंय, अशा प्रकारची जी काय भूमिका घेतल्यामुळे आज त्यांची ही परिस्थिती झालेली आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये शंभर जागा लढून वीस जागा निवडून आलेल्या आहेत आणि यापुढे देखील ज्या निवडणुका होतील, मुंबई महापालिका असेल, स्थानिक स्वराज्य संस्था असेल, जनता यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. हे आता बघायचं आहे की बाळासाहेबांचे विचार त्यांची भूमिका घेऊन पुढे जात आहेत की राहुल गांधी हे सांगतायत तसं करतायत.
ठाणे महानगरपालिकेच्या आतकोली क्षेपणभूमी आणि परिसराचा पर्यावरणपूरक विकास होणार आहे. या परिसरात बांबूचे वन आणि मध्यभागी विविध ठिकाणी हरित बेटे तयार केली जाणार आहेत, अशी माहिती ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिली आहे. राज्य शासनानं ठाणे महापालिकेस भिवंडीतील मौजे आतकोली येथे शास्त्रोक्त पद्धतीनं कचऱ्याची विल्हेवाट लावण्यासाठी चौतीस हेक्टर क्षेत्र ठाणे महापालिकेस प्रदान केले. या जागेवर ठाणे महापालिकेतर्फे घनकचऱ्याचं व्यवस्थापन केलं जातंय. या जागेवर गौण खनिजाचं उत्खनन झालं असून आता या जागेचा विकास महापालिकेमार्फत होत आहे. आतकोली येथील क्षेपणभूमीतील पायाभूत सुविधांचा विकास, संरक्षक भिंत, सुरक्षा कक्ष, पोहोच रस्ता, बावीस एकरचं सपाटीकरण, बांबूंचं वन आदी कामांसाठी राज्य शासनानं पन्नास कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिलाय. हे काम महापालिकेच्या सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत करण्यात येणार आहे.
पूर्ण भूखंडाला चार किलोमीटरची संरक्षक भिंत, त्याला लागून अडीच मीटर अंतराचे बांबूचे वन, कचरा वर्गीकरण प्रकल्पासाठी बारा एकर आणि गॅस निर्मितीसाठी दहा एकर अशा एकूण बावीस एकर जागेचं सपाटीकरण करण्यात येणार आहे. त्याचसोबत साईट कार्यालय, सुरक्षा कक्ष, शौचालय, दोनशे पन्नास मीटरची मलवाहिनी, एकशे पन्नास किलोमीटरचा पोहोच रस्ता आणि त्यालगत गटारं ही कामं देखील करण्यात येणार आहेत. या कामाच्या दृष्टीनं क्षेपणभूमीची पाहणी काल महापालिका आयुक्त राव यांनी केली. तसंच ही सर्व कामं निश्चित कालमर्यादेत पूर्ण करावीत असेही त्यांनी निर्देश दिले. आतकोली क्षेपणभूमीची संरक्षक भिंत, बांबूच्या वनाची निर्मिती, सपाटीकरण आदी पायाभूत सुविधांची कामं निश्चित कालमर्यादेत पूर्ण करण्याचे निर्देश आयुक्त राव यांनी महापालिकेच्या सार्वजनिक बांधकाम विभागाला दिले आहेत. तसंच क्षेपणभूमीलगतच्या परिसरात राहणाऱ्या नागरिकांना कचऱ्याची दुर्गंधी तसंच कचरा वाहतूक याचा त्रास होणार नाही याची काटेकोरपणे दक्षता घेण्याचे निर्देशही घनकचरा व्यवस्थापन विभागाला त्यांनी दिलेत. या प्रकल्पासाठी वीज पुरवठा करण्यासाठी आवश्यक वीज वाहिनीचं कामही जलद करावं अशा सूचनाही राव यांनी दिल्या आहेत. या क्षेपणभूमीचा पूर्ण परिघावर बांबूचं वन तयार करण्यात येणार आहे. त्याच जोडीला या पावसाळ्यात क्षेपणभूमीत ठिकठिकाणी हरित बेटे तयार करावीत, त्याचा योग्य अभ्यास करून कार्यवाही करावी असंही पालिका आयुक्त राव यांनी स्पष्ट केले.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
ठाणे महापालिकेच्या मालमत्ता करामध्ये एकशे आठ कोटी रुपयांनी वाढ झाल्याचं समोर आलं असतानाच त्या पाठोपाठ आता पाणी पुरवठा विभागानं एकशे एकोणपन्नास कोटी रुपयांची पाणी देयकांची वसुली केल्यानं गतवर्षीपेक्षा यंदा वसुलीत पंधरा कोटींनी अधिक वाढ झाल्याचं दिसून येत आहे.
पाणी पुरवठा विभागाने केलेल्या आक्रमक पाठपुराव्यामुळे अखेरच्या दिवशी या विभागाला सात कोटी रुपयांची वसुली करण्यात यश आले. ठाणे महापालिकेच्या सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाच्या अर्थसंकल्पामध्ये पाणी पुरवठा विभागाला पाणी देयकापोटी एकशे सत्तेचाळीस कोटी रुपये तर थकबाकीपोटी अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये असे एकूण दोनशे पंचवीस कोटी रुपये वसूल करण्याचं उद्दिष्ट देण्यात आलं होतं. यावर्षी चालू पाणी देयकाच्या रकमेपोटी चौऱ्याण्णव कोटी पंच चोपन्न रुपये वसूल झाले, तर थकबाकीपोटी चाळीस कोटी एक्केचाळीस लाख रुपयांची वसुली झाली आहे. त्याचबरोबर मुख्यालयात चौदा कोटी रुपयांच्या देयकाचा भरणा झालाय. या आर्थिक वर्षात एकूण एकशे अठ्ठेचाळीस कोटी पंच्याण्णव लाख रुपयांची वसुली झाली आहे. पाणीपुरवठा विभागानं अधिकाधिक वसुली करून उद्दिष्टपूर्ती करावी असे निर्देश महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी दिले होते. त्यानुसार सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांच्या मार्गदर्शनाखाली मीटर रीडरना साप्ताहिक उद्दिष्ट निश्चित करून देण्यात आलं. तसंच बेकायदा नळजोडण्या खंडित करण्याचे निर्देशही देण्यात आले होते. त्यानुसार पाणी पुरवठा विभागाचं मीटर रीडर, उपअभियंता, प्रभाग समितीतील कर्मचारी, सहाय्यक आयुक्त आणि परिमंडळ उपायुक्त यांनी बेकायदा नळजोडण्या खंडित करण्याची कारवाई हाती घेतली आहे. संकल्प प्रतिष्ठान आणि माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे यंदाही ठाण्याच्या किसननगर परिसरात चैत्र नवरात्र उत्सवाचं आयोजन करण्यात आले. नवसाला पावणारी, हाकेला धावणारी अशी देवीची ख्याती असून या देवीच्या दर्शनासाठी ठाणे जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यातून भाविक येत असतात. नऊ दिवस चालणाऱ्या या उत्सवात संकल्प प्रतिष्ठान आणि माजी आमदार रवींद्र फाटक यांच्या माध्यमातून विविध सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक तथा आरोग्य अशा विविध उपक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. काल उत्सवाच्या चौथ्या दिवशी परिसरातील महिलांसाठी रासगरबाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी परिसरातील असंख्य महिलांनी रासगरब्यात सहभागी होऊन गरब्याचा मनमुराद आनंद लुटला. यावेळी संकल्प प्रतिष्ठानचे अध्यक्ष तथा माजी आमदार रवींद्र फाटक, माजी नगरसेविका जयश्री फाटक तथा पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला वर्गही मोठ्या संख्येने उपस्थित होते. मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला असूनही महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी मराठी भाषेचा वापर होताना मात्र दिसून येत नसल्यानं गुढीपाडव्याच्या मनसेच्या सभेतून राज ठाकरे यांनी मनसैनिकांना आवाहन करत ज्या ठिकाणी मराठीचा वापर होत नसेल त्या ठिकाणी जाऊन समज देण्याचे आदेश दिल्यानंतर महाराष्ट्रात मनसैनिक मराठी भाषेच्या मुद्द्यावरून आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. एकीकडे कर्नाटक महाराष्ट्र सीमा भागात कन्नडिगांचे मराठी माणसावर होत असलेले अत्याचार पाहता महाराष्ट्रात सुरू असलेला कर्नाटक बँकेत मनसैनिक घुसत बँकेत मराठी फलक नसल्यानं चांगलेच आक्रमक झाले. पाच दिवसात यात बदल न झाल्यास मनसे स्टाईलनं दणका देऊ असा थेट इशारा बँकेच्या अधिकाऱ्यांना मनसैनिकांनी दिला आहे.
शिवाजी पार्क को किस प्रकार से राज साहब ठाकरे ने बोला, शिवतीर्थ पे किस प्रकार से राज साहब ठाकरे ने बोला था कि मराठी का जो वापर है वो महाराष्ट्र में होना चाहिए।
शिवतीर्थ शिवतीर्थ हाँ, इसके लिए आज हम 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 लोग आए थे आज कि महाराष्ट्र में मराठी बोलिए, ये बोल बोलना हमें दुर्भाग्य लगता है, हमें समझते हैं, क्योंकि महाराष्ट्र में मराठी बोलना अनिवार्य है। सब लोग ने मराठी में बात करना चाहिए। अभी हम लोग ने देखा अंदर मराठी कुछ भी नहीं है, सब इंग्लिश और उनका वो कर्नाटक लैंग्वेज में है। इसके लिए मैंने उनका जो नेम प्लेट था वो भी हटा दिया। बाद में ये बोर्ड था, ये भी हम लोग ने हटा दिया। उनको बोला है, वो लोग ने तीन दिन का दिन के अंदर बोले, हम लोग पांच दिन अल्टीमेटम दिया। पांच दिन के अंदर अगर नहीं होता है तो बैंक में हम, हम, हम हमारे मनसे स्टाइल आएंगे और उनको जो सबक सिखाना हम लोग सिखाएंगे।